गुड मॉर्निंग, नमस्कार. मी Dr.Shirish Kakde आणि या ठिकाणी आज पुन्हा एकदा तुम्हाला आलोय मोटिवेट करण्यासाठी. लक्षात घ्या, अ, प्रत्येक वेळेस काही सिच्युएशन अशा आपल्या आयुष्यामध्ये असतात की ज्या सिच्युएशनमध्ये आपल्याला असं वाटतं की कोणीतरी यावं, आपल्याला हात द्यावा किंवा त्या त्या परिस्थितीमधून, त्या प्रॉब्लेममधून आपल्याला बाहेर काढावं. आणि आपण वारंवार मग त्या अ, व्यक्तीचा विचार करत असतो की मग त्यांनी का आपल्याला मदत नाही केली किंवा तो का नाही आला. तुम्ही त्याची वाट बघत असाल. तुम्हाला असं वाटतं की मला हे भेटलं तर मग मी एक्स वाय झेड गोष्ट करू शकेल आयुष्यामध्ये. म्हणजेच काय की आपण डिपेंड राहतो की बाबा समजा मला एखादा पेन भेटला तरच मी लिहीन, मग मी पेन्सिल लिहिणार नाही. ओके, या अशा असंख्य गोष्टीमधून तुम्ही नेहमी जात असता. आता <clears throat> मोटिवेशनचा पार्ट. आता तुम्ही पाहिलं असेल की <clears throat> ज्यावेळेस तुमचा एखादा मित्र, तुमचा एखादा सखा असेल, मित्र असेल, मैत्रीण असेल किंवा तुमच्या ऑफिसचा एखादा कलीग असेल आणि अ, ज्यावेळेस तुम्हाला समजतं की अरे आज याला काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, हा दुःखामध्ये आहे, त्रासामध्ये आहे, काहीतरी निगेटिव्ह विचारांमध्ये आहे, तर त्यावेळेस तुम्ही तिथे जाते, त्याला भेटता, तिकडे जाता आणि गेल्याच्या नंतर तुम्ही त्याला सांगता की अरे ठीक आहे, जाऊ दे, झालं गेलं ते सोडून दे, विसरून जा, पुढे हो, पुढे जा, पुढे तुला नक्कीच काहीतरी चांगलं मिळेल, तू चांगला आहेस किंवा तू चांगली आहेस. आणि असं करून आपण त्याला मोटिवेट करतो. आपण त्याला म्हणतो की ठीक आहे, आता चल चिल मार, चल आपण चहा प्यायला जाऊ, कॉफी प्यायला जाऊ, शॉपिंगला जाऊ, मूवीला जाऊ, व्हॉटएव्हर. तुम्ही त्याप्रमाणे त्यांना ज्या पद्धतीने जी सिच्युएशन आहे त्याप्रमाणे तुम्ही त्याला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करता. तुम्ही ऑब्झर्व केलं असेल, थोडंसं तुमच्या पास्टमध्ये जाऊन तुम्ही जर विचार केलात की अरे हो, मी एक्स वाय झेड माझा एक मित्र होता, एक मैत्रीण होती, त्याला मी असं असं मोटिवेट करायचा प्रयत्न केला, तिला ती दुःखामध्ये होती किंवा तो त्रासामध्ये होता आणि मग त्याला मी असं मोटिवेट केलं आणि मग तो मोटिवेट झाला, तो तिकडनं बाहेर पडला, तो हसला ना, दुःखामध्ये होता तो हसला. मग याचा अर्थ असा झाला का की ते जी पॉवर आहे, ती मोटिवेशन आहे, ते तुम्ही नाही केलं? असं होत नाही. तुम्हीच त्याला मोटिवेट केलेलं आहे. तुम्ही त्याला मोटिवेट केलं, तुम्ही त्याला जे काही त्यावेळी जे शब्द वापरले त्या शब्दामुळे त्याच्या मनावरती, त्याच्या विचारांवरती प्रभाव झाला आणि त्यानंतर तो त्यातनं बाहेर निघाला, पुन्हा एकदा हसायला लागला, पुन्हा एकदा त्यांनी छानसं जीवन सुरू केलं. ते तुम्हाला म्हटले सुद्धा असतील की अरे खरंच तू thank you very much, तू होतास त्याच्यामुळं मला खूप बरं वाटलं, त्याच्यामुळे मला मी लवकर यातनं सावर म्हणजे सावरू शकलो. आता याच्या विरोधामध्ये बघा, आज समजा तुम्ही दुःखामध्ये आहात, एकटे बसलेले आहात आणि तुमच्या आजूबाजूला कोणीच नाही सराउंडिंगमध्ये. मग अशा वेळेस तुम्ही निगेटिव्ह विचार करताय, निगेटिव्ह राहताय, त्रास करून घेताय, रागराग करताय, चिडचिड करताय. तुम्ही ती पॉवर विसरलात का? जर तुम्ही दुसऱ्यांना मोटिवेट करू शकता, दुसऱ्यांना त्यांच्या दुःखातून बाहेर काढून जर तुम्ही त्याला सुखामध्ये, आनंदामध्ये, हसऱ्या चेहऱ्यामध्ये आणू शकता, तर तुमच्यामध्ये ती क्षमता आहे, तुमच्यामध्ये ती पॉवर आहे की तुम्ही स्वतःला सुद्धा मोटिवेट करू शकता, स्वतःला सुद्धा तुम्ही या त्रासातून, या दुःखातून हसऱ्या चेहऱ्यामध्ये आणू शकता.
ज्या पद्धतीने तुम्ही त्या व्यक्तीला समजवलं होतं की तू विसरून जा, हे होत असतं, काही काळजी करू नकोस, हे सगळं काही पूर्णपणे नीट होणार आहे, तू फक्त मोटिवेट हो, पुढे निघून जा, आम्ही तुझ्याबरोबर आहोत. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या स्वतःला समजवायचं आहे, आपल्या मनाला समजवायचं आहे की अरे मी आहे ना, तुमच्यामध्ये पॉवर आहे, तुमच्यामध्ये क्षमता आहे, तुम्ही एक ऊर्जा आहात, तुम्ही एक ऊर्जेचा स्रोत आहात. तर पॉवर तुमच्यामध्ये आहे, क्षमता तुमच्यामध्ये आहे. जर तुम्ही दुसऱ्याला मोटिवेट करू शकता तर शंभर टक्के तुम्ही स्वतःला मोटिवेट करू शकताय. फक्त बोलायचं आहे आपल्या मनाशी की ठीक आहे रे, होत असतं, काही प्रॉब्लेम नाही. तो आपल्याला बोलला, त्यांनी आपल्याला शिवाय दिली असेल, त्यांनी आपला शाप दिला असेल, तो आपल्याशी रागवला असेल, ठीक आहे, ह्या गोष्टी होत असतात, सोडून दे, आयुष्य फार सुंदर आहे, पुढे निघून जा, आनंदीमध्ये राहा, हसा बरं, हसा हसा हसा, ऑटोमॅटिक पहा चेहऱ्यावर थोडा हसू येतं, चेहरा खुलायला लागतो. माझं मन शांत होतंय, माझं मन शांत होतंय, माझं मन शांत होतंय. आता ऑटोमॅटिक तुमचं मन शांत व्हायला सुरुवात होईल. एक ट्रिक करून बघा, खूप थकलेला असाल, थकल्याच्या नंतर जो जेव्हा तुम्ही कुठेतरी जात जा तुम्हाला जायचं असेल तर असं म्हणू नका मी थकलोय आता मी नाही येणार, असं म्हणा की हो मला फ्रेश वाटतंय, मला फ्रेश वाटतंय, मला फ्रेश वाटतंय. तीनदा बोला, ऑटोमॅटिक पहा तुम्हाला फ्रेश वाटायला सुरुवात होईल आणि तुमची इच्छा होईल की चला आपण पण आता बाहेर आपण फिरू शकतोय म्हणून. किती थकला असाल तरी, अगदी ऑफिसमधून तुम-, तुम्ही समजा थकून घरी आलेला आहात आणि तुम्हाला असं वाटतं की अरे बापरे आता परत परत बाहेर कुठे जायचं आहे आपल्याला, असं म्हणूच नका. फक्त म्हणा की मी फ्रेश आहे, मी आनंदी आहे, मी उत्साही आहे आणि मी आता पुन्हा एकदा खेळू शकतोय, अगदी फिरू शकतोय, कुठेही जाऊ शकतोय. तीनदा बोला आणि थोड्यांनी पहा ऑटोमॅटिक तुम्हाला त्याच्यामध्ये समजेल की अरे परिवर्तन होत चाललेलं आहे आणि माझी पुन्हा एकदा इच्छा होतीये. हे खूप छान आहे, खूप, अ, सिम्पल आहे, पण हे एवढंच प्रभावी आहे की तुमच्या मेंदूला तुम्हाला ट्रेन करावं लागणार आहे. स्वतःशी बोला, स्वतः मोटिवेट व्हा, दुसऱ्यांची वाट बघू नका की कोणीतरी येईल, तुमचा हात पकडेल आणि तुम्हाला त्यातनं बाहेर काढेल. कारण तुम्ही स्वतःच एक ऊर्जा स्रोत आहात, तुम्ही स्वतःच एक मोटिवेशन, अ, जे आहे ते क्रिएट करू शकता, बनवू शकता आणि तुमच्या मनाला, तुमच्या विचारांमध्ये तुम्ही परिवर्तन करू शकता. ट्रिक आहे, रोज करा, फळ मिळेल. Thank you.